Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पंढरपूर येथे रविवार दिनांक दोन जून रोजी श्री विठ्ठलाचं दर्शन खुले करण्यात आलंय. हे मंदिर दर्शन एकोणसत्तर दिवसानंतर खुले करण्यात आलंय. विठ्ठल मंदिर दुरुस्ती करण्यासाठी सुमारे दोन महिन्यांच्या कालावधीत भाविकांचं दर्शन बंद करण्यात आलं होतं. विठ्ठल दर्शन खुले केल्यामुळे भाविकांची मोठी गर्दी होतीये. सुमारे सातशे वर्षांच्या इतिहासामध्ये असलेले मंदिर पूर्ण अवस्थेमध्ये आता पाहायला मिळणार आहे. सुमारे चौऱ्याहत्तर कोटी ऐंशी लाख निधी महाराष्ट्र शासनानं दिला असून मंदिराचं काम प्रगतीपथावर आहे. हे काम करत असताना मंदिरामध्ये तळघर सापडला असून या तळघरांमध्ये पुरातन मूर्ती सापडल्यात असं पंढरपूर देवस्थान संस्थेचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दैनिक संध्या प्रकट मुलाखतीमध्ये सांगितलं. पुढील काळामध्ये भाविक भक्तांसाठी आणि वारकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही. मंदिराच्या दुरुस्तीकरणामुळे भाविक भक्तांना काही दिवस दर्शन घेता आलं नाही, याबद्दल त्यांचे मी दिलगिरी व्यक्त करतो.
गेल्या पंधरा मार्चपासून श्री विठ्ठल व माता रुक्मिणीच्या मंदिराचे जतन, संवर्धन व संगोपन याचे सुरुवात झाली. आज दोन जून रोजी श्री विठ्ठलाच्या चरणदर्शनास सुरुवात झाली. पासष्ट दिवस श्री विठ्ठलाचे केवळ मुखदर्शन व तेही पहाटे पाच ते सकाळी साडेदहापर्यंत चालू होते. या काळामध्ये श्री विठ्ठलाचा सभागृह असेल, अंतराळ असेल, चार खांबी असेल, सोळ खांबी असेल, श्री विठ्ठल सभामंडप असेल, त्यानंतर बाजीराव पडसळगी असेल, श्री रुक्मिणीचा सभामंडप असेल, रुक् श्री विठ्ठलाच्या मागची बाजू असेल, जितकंही काम करता येणं शक्य आहे तितकं काम आतापर्यंत झालेलं आहे. पण सगळ्या कामाला एकूण अठरा महिन्याचा कालावधी आहे. पण आषाढी एकादशीला डोळ्यासमोर ठेवून येत्या सात जुलैपासून चोवीस तास श्री विठ्ठलाचे दर्शनास आरंभ होणार आहे. त्यानिमित्ताने तीस जूनपर्यंत जास्तीत जास्त काम करण्याचा मंदिर समिती प्रयत्न करीत आहे.
येणाऱ्या वारकऱ्यांसाठी काय संदेश देताल?
काय आव्हान काय असेल?
आव्हान.
येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आव्हान एकच करेन की बाबा, आपण इतके दिवस सहन केलात आणि आम्हाला मंदिरे समितीला आपण सहकार्य केला, याही पुढे आपलं सहकार्याची अपेक्षा आहे. आपल्याला जो त्रास होत आहे त्या त्याबद्दल मंदिरे समिती दिलगिरी व्यक्त करत आहे. पण पुढील सातशे वर्ष मंदिराचे संवर्धन आणि जतन निश्चितच होणार, त्यासाठी आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. रामकृष्ण.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, पंढरपूर. आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस.